समझे की नहीं? आणि म्हणून तू लगा ले कि कंदील या ट्यूबलाइट, रास्ता नहीं भूलूंगा, चलूंगा सीधा और राइट. तू एक एक रात मेरे साथ गुजार के देख, फिर तेरे को भी पता चलेगा मेरा औजार जाता है कितना टाइट.
हाँ, टाइट टाइट, ढीला नहीं जाता.
ज्ञान का औजार है, समझे की नहीं? वो भी शायरी मैं पसंद नहीं करता. आणि म्हणून आणि मग साबण लावली याच्या हाताने, आणि मग त्या हाताने चिकनटपणा आली, चिकटपणा आली आणि मग ते कड अंदर गेला तर टाकता टाकता याला थोडसा इजा झाली, म्हणजे रक्त लागलं.
हा. अच्छा, रक्त लागलं.
आणि मग तुम्हाला काय सांगतो बंधू, ऐका पुढे काय झालं. माझी अंतरा वेगळीच आहे. कशी?
कशी?
जाऊन देवाकल होतील का पोर, जाऊन देवाकल होतील का पोर,
जाऊन देवाकड होतील का पोर, जाऊन देवाकड होतील का पोर.
गेले सांगून संत थोर, गेले सांगून संत थोर.
गेले सांगून संत थोर, गेले सांगून संत थोर.
ज्याची इमानदारी कायम, ज्याची इमानदारी कायम, त्याच्या वावर राखण चोर, त्याच्या वावर राखण चोर.
त्याच्या कायम, त्याच्या वावर राखल चोर, त्याच्या वावर राखल चोर.
हा, सन्माननीय आमचे मित्र मंगेश दादा कडू यांच्याकडे या विचार झाल्यावरती पन्नास रुपयाचं भेट मिळालेला आहे. पार्टी आभारी आहे. आणि म्हणून जाऊन देवाकड होतील का पोर, गेले सांगून संत थोर, ज्याची इमानदारी कायम, त्याच्या वावर राखण चोर.
नाही. बाप्पा बाप्पा.
करणी नाही अंगात न देवाने अंगात, करणी नाही अंगात न देवाने अंगात, येऊन मचवते धिंगाण, येऊन मचवते धिंगाण.
हा.
आणि या नाजूक माणसाले पडण नाही झडण नाही तर लेकरू मजबूत होईल का जी?
नाही.
पडल्या पडल्याशिवाय लेकरू मजबूत होते का?
पडलंच पाहिजे.
आणि या नाजूक माणसाले काही शहाणपण सांगा ना, या नाजूक माणसाले काही शहाणपण सांगा ना.
हा. ए,
आणि म्हणून तुम्हाला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटते,
हो का?
तुम्हाला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटते. तुम्ही तेच ना जे फेकल्या तुकड्यासाठी मनवाद्याचे पाय चाटते. आणि म्हणून म्हणतो तुम्हाला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटते.
हो. वाटते.
अरे जिजाईच्या दुधावर माझा शिवराय गुरगुरला, जिजाईच्या दुधावर माझा शिवराय गुरगुरला, आणि विद्येचा अमृत येऊन माझा भीमराव सळसळला, तेही तुमच्यासाठी.
हा.
तरी ते तुम्हाला नाही पटलं, तिथं वैरांचं कसं पटते? आणि म्हणून म्हणतो का तुम्हाला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटते.
वाटते.
अरे तुमचंच आरक्षण खाऊन ज्याचे ज्याचे पोट आले, तुमचंच आरक्षण खाऊन ज्याचे ज्याचे पोट आले आणि तुम्ही आपसामध्ये झगडता का? अक्कल येईल रे तुम्हाला?
तुम्हाला.
तुम्ही आपसामध्ये झगडता का? अक्कल येईल तुम्हाला? आणि तुम्ही अठरा पगड एक होऊ नये असे ज्यांना वाटते तरी समजत नाही. लमचे होते याचे विचार तुम्हाला कसे पटते? आणि म्हणून म्हणतो का तुम्हाला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटते. आणि म्हणून वरमाने ढकलतेत ना खालमाने शेपूट टाकते.
हो का?
हे जग जाहीर आहे, बरोबर? वरमाने ढकलते आणि खालमाने शेपूट टाकते हे जग जाहीर आहे. पण सत्य सांगायला कुणाच्या बापाला भीत नाही, त्याचं नाव शाहीर आहे. तरी हिजड्याला जनाना बरोबर भेटते, तरी हिजड्याला जनाना बरोबर भेटते.
जी.
आणि म्हणून म्हणतो भाऊ हा, की तुम्हाला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटते.
वाटते.
अरे ये रेशमी जुल्फे और ये शरबती आंखें, ये रेशमी जुल्फे ये शरबती आंखें, इन्हें देख कर जी रहे हैं सभी, इन्हें देख कर जी रहे हैं सभी.
ये रेशमी जुल्फे, ये शरबती आंखें, ये रेशमी जुल्फे, ये शरबती आंखें, तुम्हें देख कर जी रहे हैं सभी, तुम्हें देख कर जी रहे हैं सभी.
ए, अरे जा रे जा बायल्या.
बायल्या, ओके मा बायल्या.
बायल्या.
डॉक्टर पाल साहब घोटी वाले इनकी ओर से सौ रुपये का पारितोषिक मिला है, पाठी आभारी आहे. आणि म्हणून अरे जा रे जा बायल्या
हा बायल्या.
का करशील रे तायल्या.
अरे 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 अरे,
हो जी. हा बायल्या ताईला का होते जी?
तुला बाई तो गांजा खेत का?
नाही बाप्पा.
अरे लाव भैया लाव भैया.
अगे मा टीजी.
तीजी तू इंग्लिश मध्ये नको बोलत जाऊ, बोलत जाऊ, मला उलारणं वारायला लागते.
हाँ लाओ भैया, वो क्या बोलते उसको, सोक्का.
छक्का छक्का, राईट राईट, एकदम परफेक्ट. आणि म्हणून <laughs> अरे जा रे जा बायल्या का करशील रे तायल्या, आणि तू मारशील राहिल्या तर अरे मी मारीन दैल्या.
मा चांगले बोलो.
मारा मारा मारा.
आणि जा रे जहा रांड बायल्या, जा रे जहा रांड बायल्या, जा रे जहा रांड बायल्या, जा रे जहा रांड बायल्या. सर जी सर जी, ये हमारे ठेकेदार साहब है रेमन बोरगांव वाले, और इन्होंने हमें दो बार बुला के हमको पुरस्कृत किया और हमारी जो कला है वो लोगों को आ, कला दिखाने में प्रसारित किया. उनके लिए मैं उनका बहुत बहुत शुक्रिया अदा करता हूँ. Thank you sir. अरे जा रे जा बायल्या का बघशील रे तायल्या, तू मारशील राहिल्या तर मी मारीन दैल्या.
जा रे जा रांड बायल्या, जा रे जा रांड बायल्या, जा रे जा रांड बायल्या, जा रे जा रांड बायल्या.
बायल्या.
हो, कोण कोण आले म्हणते? तर भीष्म पितामह ज्याचं नाव आहे, भीष्म पितामह हा महाभारताचा आधार आहे.
हा असं
भीष्म पितामह तो स्वइच्छाधारण मरण असते त्याला, त्याला कोणीच मारू शकत नाही. पण तो शपथ घेते का मी कोणासोबत युद्ध करेल पण हिजड्यासोबत मी कधी युद्ध करणार नाही, मी लढणार नाही.
युद्ध करणार नाही.
आणि पहा त्याची ती कमजोरी पाहून युद्धाच्या वेळी त्या भीष्म पितामहाच्या समोर त्या श्रीखंडीले उभं करतात. आणि तेव्हा तो माझा भीष्म पितामह म्हणते, ए अरे जा रे जा तायल्या, का करशील रे बायल्या, आणि तू मारशील नायल्या तर अरे मी मारीन दैल्या. जा रे जा रांड बायल्या, जा रे जा निमतायल्या. तो भीष्म पितामह म्हणते त्या श्रीखंडीला, म्हणते हिजड्या म्हणते त्या धोतर पिवळं करायला मला काही उशीर नव्हतं लागत रे म्हणते, पण का करू रे म्हणते, मी माझ्या वतनामध्ये गुंतलो म्हणते, नाही तर तुले पिरिक पिरिक हागवलं असतो म्हणते मागव.
हा मा
आणि म्हणून पुढे काय म्हणते तो माझा भीष्म पितामह ऐका. हो हो ला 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 मी ओ तोड के बढिया गुरुजी. मग काय म्हणते भीष्म पितामह त्या श्रीखंडीला, हा त्या हिजड्याला म्हणते, तलवार नहीं जचती कभी गांडू के हाथ में, तलवार नहीं जचती कभी गांडू के हाथ में, और शेर नहीं लड़ते कभी गिदड़ के साथ में, सुहागन बात नहीं करती कभी रात में, और वैसे दम नहीं होता बोलते हिजड़े की जात में, हिजड़े की जात में.
काय म्हणते? हाथ में, हाँ जात में, हाँ
समजले की नाही? आणि मग तो भीष्म पितामह म्हणते आहे, मी मरदाशी लढतो हिजड्याशी नाही, मी मरदाशी लढतो हिजड्याशी नाही,
मी मरदाशी लढतो हिजड्याशी नाही, मरदाशी लढतो हिजड्याशी नाही.
मला फंदात तुझ्या पडायचं मला फंदात तुझ्या पडायचं नाही.
मला फंदात तुझ्या पडायचं नाही, मला फंदात तुझ्या पडायचं नाही.
अरे मेलो तरी चालते पण मला हात खालते तुझ्यावर शस्त्र उचलणं.
असं
माझं वचन आहे रे म्हणते, लमच्या ताईल्या म्हणते.
ओके मा.
हं? मी वचनात गुंतलो म्हणून म्हणते, नाही तर तुले.
हा.
आणि म्हणून मी मरदाशी लढतो ही जड्याशी नाही, मला फंदात तुझ्या पडायचं नाही. अरे मेलो तरी चालते पण मनात खालते तुझ्यावर शस्त्र उचलणं.
बापा.
जारे जहा रांड बायल्या, जारे जहा निमतायल्या, जारे जहा रांड बायल्या, जारे जहा निमतायल्या. अरे जारे जा बायल्या का करशील रे तायल्या, तू मारशील राहिल्या तर मी मारीन दर्या. जारे जहा रांड बायल्या, जारे जहा रांड बायल्या, जहा रांड बायल्या, जारे जहा रांड बायल्या. हा, आणि म्हणून शेवटच्या कडव्यामध्ये हारने वालों पर कभी कुत्ते भी नहीं भौंकते और जीतने वाले की शान में यारो वो भिखारी भी नाच लेते.
भो भो भो.
हारने वालों पर कभी कुत्ते भी नहीं भौंकते और जीतने वाले की शान में वो भिखारी भी नाच लेते. चलती नैया में हाथ धोने वालों के कतार लग जाएगी, डूबती नैया के कोई पतवार नहीं बनते और दुख दर्द बांटने वाले कभी महलों में नहीं मिलते, महलों में नहीं मिलते. आणि शेवटच्या कडव्यामध्ये माझा तो भीष्म पितामह काय म्हणते आहे ऐका. शाहिरा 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 प्रति प्रतिज्ञा जर नसती माझी, प्रतिज्ञा जर का नसती माझी, धोतर पिवळं करून मारली असती बाजी, धोतर पिवळं करून मारली असती बाजी.
पिवळे करून मारले अशी भाजी धोतर पिवळे करून मारले अशी भाजी.
अरे काय खाऊन आला मला केलं मजबूर, शिकन निशांता तू लेहना. म्हणजे वाचणं खूप, वाचाल तर वाचाल, शिकणं गरजेचं आहे नाही का?
हो, वाचा
शिकून तर आम्ही काहीतरी लोकांना सांगू नाही का? शिकलेली आई घर पुढे नाही आणि अडाणी आई घर वाया जाईल अशी म्हणणार. आणि म्हणून प्रतिज्ञा जर का नसती माझी, धोतर पिवळं करून मारली असती बाजी.
बापरे,
अरे का खाऊन आला मला केलं मजबूर, शिक निशांता तू लेहना.
वा.
आणि जा रे जहा रान बायल्या, जा रे जहा निमताईल, जा रे जहा रान बायल्या, जा रे रान निम. हा गाणं म्हटलं पुन्हा शाहीर साहेबांना मंडी म्हणली टाकू का
हा बंडू अगे मा बंडू किती कडे टाकते बा.
नाही का, आणि माझा अस्कूल टाकू का?
अच्छा
शाहीर साहेबांना आता मी सुद्धा का म्हणतो, हमरे खातिर तोहरा के दुनिया में भिजोले बारे.
मा हो का?
आणि म्हणून ऊन होती कोवरी धर्मने भोवरी, मन धुरीले मी वागवतो. ऊन होती कोवरी धर्मने भोवरी, मन धुरीले मी वाकवतो. आणि सांग एवढ्याने होईल का सूरज, सांग एवढ्याने होईल का सूरज, नाही तर ताकदीने पुन्हा धकावतो. सांग एवढ्याने होईल का सूरज, नाही तर ताकदीने पुन्हा धकावतो. अरे ऊन होती गौरी धर्मने भोवरी, धुरीले मी वाकवतो. ऊन होती गौरी धर्मने भोवरी, धुरीले मी वाकवतो. सांग एवढ्याने होईल का सूरज, नाही तर ताकदीने पुन्हा धकावतो. तर माझं लग्न झालं आणि एक एक बहीण आणि एक भाऊ.
बापरे. हा हो होय ना.
तर पहिल्या दिवाळीला मी गेलो. हो, पहिल्या दिवाळी गेलो आणि रात्रभर राहिलो. पहिली दिवाळीला जवळची मोठी मोठा मान असते. अरे बापा, हो हो.
बापा बापा काही सांगत नको.
आणि मग एक दोन वर्ष गेले. हो, हट.
नाही आला तर बरं म्हणते, समजलं का नाही?
हो.
पण पहिल्या दिवाळीला महत्व तर गेलं पहिल्या दिवाळीले रातभर जेवण खावण झालं, झोपलो, सकाळी उठलो, सकाळी उठलो, ब्रश मंजन वगैरे केलं आणि चाय पित होतो तो मा साळा आला, म्हणते भाऊजी भाऊजी म्हणते, झाली का म्हणते चाय पिऊन?
हा. असं केलं. ओके मा. हा.
म्हणलं काऊन पिऊन राहिलो ना, तू प्यान लवकर लवकर ते माय एक काम करा का म्हणते, माय माकून द्यान का म्हणते,
कोणतं? काय काय मागवायला होता?
हा बंडी माकून द्यान का म्हणते. तर असं म्हणलं म्हणलं माई माकून द्या म्हणतच म्हणलं.
असं असं. मग
हा तर मग म्हणलं हो ठीक आहे ना. आणि मग काल म्हणलं बंडीले बाहेर, बंडी बाहेर काढली. हा आणि म्हणलं तो कुठं आहे, तो कुचाळण कुठं आहे म्हणलं माकवाचा ते तेल आणि ते आण म्हणलं डबकी, आणि तू होय म्हणलं धुरीकड, धुरीकड होय म्हणलं, त्याला धुरीकड केलं आणि धूर वाकवायला लावली आणि पहिले काढली खिल्ली,
हो का? हा.
खिल्ली.
पहिले खिल्ली काढली, चाक मांग केलं आणि मग तो कुचाळा घेतला आणि त्या तेला त्या डबकीमध्ये टाकून त्या तेलानं त्या आसकुळाला ते तेल लावलं. हा मायचं तेल बरं, मायचं तेल लावलं आणि मग तो चक्का असा घुमवत जाव आणि धकवत जाव. सांग सांग एवढ्यानं होईल का नाही, आता पुन्हा धकवतो होईल का?
होय होय होय.
हा, बस बस झालं भाऊजी म्हणे, आता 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 नको धकवा म्हणे, बस होते म्हणे, बस बढिया काम केल्या म्हणे मायवाला म्हणे.
हा. होते होते होते.
आणि म्हणून अरे ऊन होती कौरी धर म्हणे भोवरी म्हणे धुरीले मी वाकवतो, ऊन होती कौरी धर म्हणे भोवरी धुरीले मी वाकवतो, आणि सांग एवढ्याने होईल का सूरज, नाही तर ताकदीने पुन्हा धकवतो.
ओके मा.
आणि म्हणून पुढे त्या बंडीला धीरा कशाचा बनवला, शाहीर साहेबांनी उभाऱ्या वगैरे काय बनवल्या बा, पाष्टक कशाचं केलं, याच्यामध्ये मी थोडंसं कन्फ्युज आहो, समजलं की नाही? धुरे कशाचे, धीरा सांगितला, उभाऱ्या कशाच्या. हा आणि मग ऐका पुढे काय म्हणतो ते, आ त्रिकोणाचा धीरा छान
त्रिगुणाचा घेरा छान,
बंडीला आधार दिला त्यान,
बंडीला घेरा छान,
जस इंद्रियाचे पाशक केले
इंद्रियाचे पाशक केले,
विसमन त्याच्या उभार छान.
विषमणक्याच्या गोवारच्या.
हो हो काय म्हणतो आहे, त्रिगुणाचा धीरा छान आणि बंडीला आधार दिला त्यान, दस इंद्रियाचे अष्टक केले आणि वीस मणक्याच्या उभाऱ्या छान.
काय? बापरे. अगं बाई. होय ना. अगं बाई.
समजलं की नाही? वीस मणक्याच्या उभाऱ्या लावल्या, पण एकविसावा मणका सोसवते दणका, पुढे दृष्टांत दाखवतो.
अगे मा.
एकविसावा मणका सोसवते दणका, पुढे दृष्टांत दाखवतो. आणि सांग एवढ्याने होईल का सूरज, नाही तर ताकदीने पुन्हा धकावतो. सांग एवढ्याने होईल का सूरज, नाही तर ताकदीने पुन्हा धकावतो. आता त्या भोवऱ्या कशाच्या, कोणत्या भोवऱ्या, समजलं? तेल कोणतं, अस्कुल कोणतं, समजलं की नाही? ऐका काय म्हणतो ते समोरच्या कडव्यात. आहा उपगर्भाच्या भोवऱ्या दोन, उपगर्भाच्या भोवऱ्या दोन, धैर्य बळाचे धुरे लावून, धैर्य बळाचे धुरे लावून, समर सत्तेच आसकुड केलं, पराकष्टेचे बैल जुंपून. काय म्हणतो आहे बंधू? उपगर्भाच्या भोवऱ्या दोन आणि धैर्य बळाचे धुरे लावून, समर सत्तेच आसकुड केलं आणि पराकाष्ठेचे बैल जुंपून, मायचं तेल घेऊन थोडं आणि याची बंडी मी मागवतो.
वा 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 वा. अगे मा. बापरे. हा
बरोबर आहे?
हा, खरबुजा करता.
मायेचं तेल घेऊन थोडं याची बंडी मी मागवतो.
बापरे.
आणि सांग एवढ्याने होईल का सूरज, नाही तर ताकदीन पुन्हा धकवतो. सांग एवढ्याने होईल का सूरज, नाही तर ताकदीने पुन्हा धकवतो.
पुन्हा ताकदीने मी धकवतो.
इसलिए कहना है, कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता है.
वा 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 वा.
सूरज जी, कुछ खाने पाने के लिए कुछ खोना पड़ता है और मुस्कुराना है तो जरा सा रोना भी पड़ता है. यूं ही नहीं निकलता सवेरा सूरज जी, यूं ही नहीं निकलता सवेरा, उसके लिए रात को थोड़ा सा सोना भी पड़ता है.
सोना पड़ता है.
हाँ.
हा, तसेच दुर्गेशजी खोंडे यांच्याकडून शंभर रुपये मिळाले, धन्यवाद.
हाँ, रा, राधे राधे भाई अडबले इनकी ओर से इस विचारधारे पर पचास रुपए का पारितोषिक आया है. हमारी पार्टी उनको शुक्रिया अदा करती है. Thank you sir. तो देखो, आखिर की शादियों में क्या कह रहा हूं मैं. आ, ला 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 हो हो आ हा हा. कुडीच्या बंडीले हिमतीची डोंगी,
कुळीच्या बंडीले हेतीची डोंगरे,
कुडीच्या बंडीले हिमतीची डोंगी,
कुळीच्या बंडीले हेतीची डोंगरे,
प्रज्ञेच्या जुवास दोन नर भोगी,
प्रगती देवाचा दोन भोरे,
प्रज्ञेच्या जुवास दोन नर भोगी,
प्रगती देवाचा दोन भोरे,
तर्क विचाराचे शिवरानर,
तर्क विचाराचे देवराज
गुरु पुरुषोत्तम सांगतो या खर.
गुरु पुरुषोत्तम सांगतो या.
हो, काय म्हणतो आहे? कुडीच्या बंडीले हिमतीची डोंगी आणि प्रज्ञेच्या जुवास दोन नर भोगी, तर्क विचाराचे शिवरानर आणि गुरु पुरुषोत्तम सांगतो या खर.
वा. ओके बाय. बापरे.
आणि मग निशान हसून बंडीवर बसून पुरते पाषाणा चुकवितो, निशान हसून बंडीवर बसून पुरते पाषाण चुकवितो, आणि सांग एवढ्याने होईल का सूरज, नाही तर ताकीने पुन्हा धकवतो. सांग एवढ्याने होईल का सूरज, नाही तर ताकीने पुन्हा धकव. बांधवांनो, या ठिकाणी आमचा वेळ समाप्त झाला. यानंतर आमच्या जोडीला लाभलेले प्रतिस्पर्धी शाहीर सन्माननीय सूरजजी नवगणे साहेब येऊन आपल्या विचारधारेला सुरुवात करतील. धन्यवाद.